rakshabandhan ला भावाला कोणत्या बोटानं टिळक करावं हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. rakshabandhan च्या दिवशी भावाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करण्यासोबतच टिळक ताटात काय काय ठेवावं, त्याचे लाभ काय होतात, याचबरोबर औक्षण आणि राखी बांधण्यासंबंधित सुद्धा काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याबद्दलच चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. rakshabandhan हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. यावर्षी rakshabandhan 19 ऑगस्ट सोमवारी येत आहे. rakshabandhan च्या दिवशी बहीण आपल्या भावाला टिळक लावून राखी बांधते आणि त्याच्या सुखसमृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देते. अशा परिस्थितीत टिळक करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर उजव्या बोटानं टिळक करणं आवश्यक मानलं जातं. अशा परिस्थितीत ज्योतिषी सांगतात की rakshabandhan च्या दिवशी जर भाऊ मोठा असेल आणि बहीण लहान असेल तर टिळक कनिष्ठ बोटावर, म्हणजे ज्या अनामिका बोटामध्ये लग्नाची अंगठी घातली जाते त्या बोटाने लावावे. त्याचबरोबर भाऊ लहान असेल आणि बहीण मोठी असेल तर बहिणीनं अंगठ्यानं टिळक लावावा. शिवाय धर्मग्रंथात सांगितलंय की जेव्हा लहान बहीण अनामिका बोटानं किंवा करंगळीनं भावाला टिळक लावते तेव्हा भावाच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर मोठी बहीण आपल्या अंगठ्यानं लहान भावाला टिळक लावते तेव्हा भावाला प्रत्येक कार्यात यश मिळतं आणि तो निर्भय बनतो. भावाला टिळक लावताना बहिणीनं काही गोष्टी लक्षात ठेवाव्या की टिळक कधीही सरळ रेषेत लावावा, वाकडा नसावा. याबरोबर टिळक लावल्यानंतर अक्षता म्हणजे तांदूळ आवर्जून लावावे. अक्षतांशिवाय फक्त टिळक लावणं म्हणजे रोळी लावणं हे अपूर्ण मानलं जातं. त्याचबरोबर नारळ हे शुभाचं प्रतीक मानलं जातं. नारळ समृद्धीचं प्रतीक आहे. अशा स्थितीत rakshabandhan च्या पूजेच्या ताटात नारळ आवर्जून ठेवावा, त्यामुळे भावाची प्रगती होण्यास मदत मिळते. आणि त्या आरतीच्या ताटातच अक्षता आणि टिळक ठेवावा. अक्षता हे संपत्तीचं सूचक मानलं जातं. अशा स्थितीत rakshabandhan च्या पूजेमध्ये ताटात अखंड तांदूळ ठेवल्यानं भावाची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भावाचं घर सदैव संपत्तीनं भरलेलं राहतं असं मानलं जातं. त्यानंतर रोळी म्हणजे लाल कुंकू. रोळी हे उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. अशा परिस्थितीत rakshabandhan च्या दिवशी पूजा थाळीत रोळी आवर्जून ठेवावी, त्यामुळे भावासोबतचं नातं घट्ट होतं. याशिवाय टिळकाच्या ताटात मिठाई ठेवावी. मिठाई फक्त एक खाद्यपदार्थ मानली जाते, परंतु वास्तविकता गोड सूर्य आणि गुरुग्रहांचं प्रतिनिधित्व करते. rakshabandhan च्या ताटात मिठाई ठेवल्यानं कुंडलीतील दोन्ही ग्रह बलवान होण्यास मदत मिळते असं म्हणतात. त्याचबरोबर टिळकाच्या ताटामध्ये rakshabandhan च्या थाळीमध्ये तुपाचा दिवाही आवर्जून ठेवावा. तुपाचा दिवा सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि भावा बहिणीच्या जीवनात सकारात्मकता वाढवतो असं मानलं जातं. आता rakshabandhan च्या सणाला भावाच्या मनगटावर राखी बांधण्यापूर्वी सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. यामध्ये राखीचा रंग सर्वात महत्त्वाचा आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार राखीचा रंग भावाला होणाऱ्या अशुभ परिणामांशी सुद्धा संबंधित आहे. म्हणून ज्योतिषशास्त्रात काही रंग अशुभ मानले जातात. त्यामुळे काळ्या रंगाची राखी भावाला बांधू नये. पूजा किंवा शुभ गोष्टींमध्ये काळा रंग अशुभ मानला जातो. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या मनगटावर काळ्या रंगाची राखी बांधणं टाळावं. याशिवाय आजकाल बाजारामध्ये राख्यांचे अनेक कलेक्शन पाहायला मिळतात. बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी होत असते. अनेक वेळा गर्दी आणि घाईमुळे महिला चुकून तुटलेली राखी खरेदी करतात. जर तुम्हालाही अशी राखी मिळाली असेल तर ती तुमच्या भावाच्या मनगटावर चुकूनही बांधू नये, कारण तुटलेली वस्तू अशुभ मानली जाते. अशा स्थितीत तुटलेली राखी कधीही शुभ परिणाम देऊ शकत नाही, म्हणून भावाच्या मनगटावर तुटलेली राखी चुकूनही बांधू नये. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे राखी कोणत्या हातावर बांधायची. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या उजव्या हाताला राखी बांधणं शुभ मानले जातं. शास्त्रानुसार उजवा हात किंवा सरळ हात हा वर्तमान जीवनातील कर्माचा हात मानला जातो. यासोबतच उजव्या हातानं केलेलं दान आणि धार्मिक कार्य देव लवकर स्वीकारतो असंही मानलं जातं. आता भावाच्या मनगटावर राखी बांधावी तरी कशी असा प्रश्न पडला असेल तर आपल्या भावाच्या मनगटावर बांधण्यासाठी नेहमी रेशमाची राखी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा किंवा सुतापासून बनलेली राखीही बांधली जाऊ शकते. या राख्या वापरणं खूप शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की अशा राख्या बांधल्यानं भावांची कीर्ती वाढते. तर भावाला कोणत्या बोटानं टिळक करावं, राखी बांधताना टिळक ताटात काय काय असावं आणि कोणत्या प्रकारची चूक राखी बांधताना करू नये या संबंधित सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. याही व्यतिरिक्त राखी बांधण्यासंबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर या संबंधित संपूर्ण माहितीचे सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर शरीराच्या प्रमुख अवयवांपर्यंत पोहोचणाऱ्या नसा मनगटातूनच जातात. अशा स्थितीत या ठिकाणी रक्षासूत्र किंवा राखी बांधल्यानं व्यक्तीचा रक्तदाब योग्य राहतो आणि व्यक्तीचा वात, पित्त आणि कफ संतुलित राहतो असं म्हणतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.
राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.